गुरुचरित्राच्या अमृतसारख्या कथांच्या सागरात पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आपण मागच्या काही भागांमध्ये श्रीगुरूंच्या अनेक लीला पाहिल्या, पण आज आपण ज्या अध्यायांवर बोलणार आहोत ते अं, ते एक मो- खूप मोठा आणि मूलभूत प्रश्न विचारतात.
आणि तो प्रश्न म्हणजे आपलं नशीब किंवा ज्याला आपण प्रारब्ध म्हणतो ते अंतिम आहे का?
हो.
की आपली श्रद्धा, आपली भक्ती या नशिबावर मात करू शकते?
अगदी हाच. आज आपण अध्याय तीस ते चौतीस पाहणार आहोत आणि या कथांमध्ये मृत्यू, सामाजिक नियम आणि भविष्य यांसारख्या म्हणजे अटळ वाटणाऱ्या गोष्टींना आव्हान दिलेलं दिसतं.
बरोबर.
या कथा म्हणजे केवळ चमत्कार नाहीत, तर मानवी जीवन आणि नियती यांच्यातील संघर्षाचं एक नाट्य आहे. तर मग चला, या संघर्षाची सुरुवात करूया अध्याय तीस मधल्या एका मनही लावून टाकणाऱ्या प्रसंगाने.
हो, ही कथा आहे गाणगापुरामधील गोपीनाथ नावाच्या एका श्रीमंत ब्राह्मणाच्या मुलाची. सोळाव्या वर्षी त्याचं लग्न होतं, पण काहीच काळात त्याला एक असाध्य रोग जडतो.
आणि त्यातच त्याचा मृत्यू होतो.
हो, आणि तेव्हा त्याची तरुण पत्नी एक टोकाचा निर्णय घेते, पतीसोबत सती जाण्याचा.
सगळे नातेवाईक शोकात बुडालेले असताना ती श्री गुरूंना म्हणजे नृसिंह सरस्वतींना शरण जायचं ठरवते. ती आपल्या पतीचं शव घेऊन गाणगापूरला पोहोचते आणि श्रीगुरूंपुढे आक्रोश करते.
आणि इथे श्रीगुरू जे करतात ते खूप अ, अनपेक्षित आहे. ते तिचं सांत्वन करत नाहीत, तर तिला थेट जीवनाचं तत्वज्ञान सांगतात.
हम्म.
ते म्हणतात, हे जीवन म्हणजे पाण्यावरच्या बुडबुड्यासारखं क्षणभंगूर आहे. कोण कोणाचा पती, कोण कोणाची पत्नी, ही नाती तात्पुरती आहेत. त्यामुळे शोक करणं व्यर्थ आहे.
एक मिनिट, मला हेच नीट समजून घ्यायचंय. श्रीगुरूंनी आधी त्या स्त्रीला जीवनाच्या नश्वरतेवर इतका मोठा उपदेश दिला.
बरोबर.
आणि याच कथेच्या शेवटी ते चक्क तिच्या पतीला पुन्हा जिवंत करतात. हा तर त्यांच्याच उपदेशाच्या विरुद्ध नाही का? यात काय तर्क आहे?
हा खूप महत्वाचा आणि अचूक मुद्दा आहे. खरं तर वरवर पाहता हा विरोधाभास वाटतो, पण यात एक खोल मानसिक आणि की नाही आध्यात्मिक प्रक्रिया दडलेली आहे.
अच्छा.
श्रीगुरूंनी आधी त्या स्त्रीला वैराग्याचा उपदेश करून तिच्या आसक्तीच्या, तिच्या हट्टाच्या भावनेला शिथिल केलं.
हम्म. म्हणजे माझा पती मला परत मिळालाच पाहिजे ही जी तीव्र इच्छा होती.
अगदी. त्या इच्छेपासून तिला दूर नेलं. आणि जेव्हा तिने तो उपदेश स्वीकारला, तिने सती जाण्याचा हट्ट सोडला आणि धर्माचा मार्ग स्वीकारण्याची तयारी दाखवली,
तेव्हाच चमत्कार घडला.
तेव्हाच.
म्हणजे जेव्हा आपण एखाद्या गोष्टीवरचा आपला हट्ट सोडतो तेव्हाच ती मिळण्याची शक्यता वाढते, असं काहीसं?
अगदी बरोबर.
ही केवळ श्रद्धेची कथा नाही, तरी आसक्ती मुक्तीच्या सिद्धांताची कथा आहे। श्रीगुरूंनी तिला आधी मानसिकदृष्ट्या त्या नुकसानीतून बाहेर काढलं आणि मग तिला भौतिकदृष्ट्या तिचं सौभाग्य परत दिलं।
हो.
हा जो क्रम आहे ना, तो खूप महत्वाचा आहे।
हे खूपच रोचक आहे. या उपदेशानंतर ती स्त्री श्रीगुरूंना पतिव्रता स्त्रीच्या धर्माबद्दल विचारते आणि मग श्रीगुरू लोपामुद्रेचं उदाहरण देऊन तिला सविस्तर नियम सांगतात, जसे की पतीची आज्ञा पाळणे, वडीलधाऱ्यांचा आदर करणे.
हो. हम्म. पती घरात असताना साजशृंगार करणे, पण बाहेर असताना साधेपणाने राहणे वगैरे.
हो, आणि हे नियम आजच्या काळात आपल्याला अत्यंत कठोर वाटू शकतात.
निश्चितच. पण बघा, त्या काळाचा सामाजिक संदर्भ लक्षात घेतला पाहिजे. स्त्रिया आर्थिकदृष्ट्या पूर्णपणे परावलंबी होत्या. पतीच्या मृत्यूनंतर तिचं संरक्षण आणि सामाजिक स्थान धोक्यात येत असे.
म्हणजे या नियमांमागे तिला एक प्रकारचं संरक्षण देण्याचा उद्देश असेल.
हो, कदाचित तिला सांसारिक आकर्षणांपासून दूर ठेवून तिला एक प्रकारचं आध्यात्मिक संरक्षण देण्याचा हा प्रयत्न असावा.
पण यातून तिचं वैयक्तिक स्वातंत्र्य पूर्णपणे हिरावून घेतलं जात होतं, हाही एक महत्वाचा मुद्दा आहेच.
नक्कीच. या कथा त्या काळातील सामाजिक आरसा आहेत. त्यातील आध्यात्मिक सार घेताना त्यातील सामाजिक पैलूंचं विश्लेषण करणेही तितकेच महत्वाचे आहे.
हं.
करते. ही केवळ एक भावनिक कृती नाही, तर तिला एक प्रचंड आध्यात्मिक शक्ती म्हणून पाहिलं गेलं आहे.
आणि यानंतर श्रीगुरूंनी विधवेच्या आचरणाबद्दलही सांगितलं, साधे जीवन जगणे, व्रतवैकल्य करणे, तीर्थयात्रा करणे.
हो, हे सर्व नियम सांगून झाल्यावर
त्यांनी त्या मृत तरुणाच्या देहावर भस्म लावलं आणि त्याला जिवंत केलं.
आणि इथेच आपली चर्चा पुन्हा त्या मूळ मुद्द्यावर येते. तिच्या शुद्ध श्रद्धेचं आणि आसक्ती सोडण्याच्या तयारीचं फळ म्हणून श्रीगुरूंनी तिला तिचं सौभाग्य परत दिलं.
हं.
ही केवळ एक चमत्कारिक घटना नाही, तर श्रद्धेच्या सामर्थ्याचा तो एक साक्षात्कार आहे. त्यांनी आधी तिला ज्ञान दिलं आणि मग वरदान.
तर पहिल्या कथेत आपण पाहिलं की एका स्त्रीच्या श्रद्धेने तिच्या पतीला मृत्यूच्या दारातून परत आणलं. ही झाली कौटुंबिक चौकटीतल्या धर्माची गोष्ट. पण भक्तीचा अधिकार फक्त तथाकथित सत्शील लोकांनाच आहे का?
बरोबर.
की समाजाच्या नजरेत पतित मानल्या गेलेल्या व्यक्तीची भक्तीसुद्धा देवापर्यंत पोहोचते? पुढची कथा याच सामाजिक नियमांना आव्हान देते.
हो, आणि ही गुरुचरित्रातील सर्वात विलक्षण कथांपैकी एक आहे. एका गणिकेची म्हणजेच वेश्येची कथा, जी परमशिवभक्त होती.
ही गणिका नुलीग्राममध्ये राहत होती. ती नृत्य गायन करून आपला उदरनिर्वाह करायची, पण तिची शिवावर अढळ श्रद्धा होती.
हम्म.
तिने एक प्रतिज्ञा केली होती की जो कोणी खरा शिवभक्त असेल त्यालाच ती आपलं सर्वस्व अर्पण करेल.
म्हणजे तिने आपल्या व्यवसायाला सुद्धा भक्तीची एक अट घातली होती. हेच मुळात क्रांतिकारी आहे.
हो ना, मग एक श्रीमंत वैश्य शिवभक्त असल्याचं नाटक करून तिच्याकडे येतो, भस्म लावतो, रुद्राक्षाच्या माळा घालतो.
पण त्या गणिकेला त्याच्या ढोंगीपणाचा संशय येतो.
हो, आणि ती त्याला एक भयंकर परीक्षा द्यायला लावते, अग्निदिव्य.
आणि तो वैश्य अग्नीत शिरताच जळू लागतो. पण तेव्हा ती गणिका शंकराचा धावा करते आणि तिच्या प्रार्थनेने तो वैश्य सुखरूप बाहेर येतो.
इथे तिच्या भक्तीची ताकद दिसते.
प्रचंड. तिने केवळ ढोंग ओळखलंच नाही, तर त्या ढोंगी माणसाचे प्राणही वाचवले.
ही कथा अद्भुत आहे, पण एक प्रश्न मनात येतो. या कथेच्या शेवटी प्रत्यक्ष शंकर प्रकट होतात आणि त्या वैश्याला तिची पत्नी म्हणून स्वीकारायला सांगतात आणि त्या दोघांना कैलासाला घेऊन जातात.
हो.
म्हणजे तिच्या भक्तीचं फळ म्हणून तिला नाही तिला त्याच पारंपरिक भूमिकेत आणलं गेलं. यातून सामाजिक सुधारणेचा संदेश मिळतो की पारंपरिक चौकटीच्या महत्तेचा?
हा खूप मार्मिक प्रश्न आहे. याकडे दोन प्रकारे पाहता येईल. एकीकडे तिच्या भक्तीला थेट देवाने मान्यता देऊन शंकराने तिचा सामाजिक दर्जा उंचावला. एका गणिकेला त्यांनी पत्नीचा सन्मान दिला.
हम्म.
पण दुसरीकडे तुम्ही म्हणालात तसं तिला पत्नी बनवून सामाजिक व्यवस्थेत सामावून घेतलं. कदाचित या कथेचा उद्देश सामाजिक क्रांती करणं नाही.
तर दुसरं काहीतरी आहे.
हो, तर हे दाखवणं आहे की व्यक्ती कोणत्याही परिस्थितीत, कोणत्याही व्यवसायात राहून मोक्ष मिळवू शकते. ईश्वराच्या दरबारात व्यक्तीच्या सामाजिक स्थानापेक्षा तिच्या हृदयातील शुद्ध भाव महत्वाचा असतो.
अच्छा.
भक्ती कोणत्याही पापाचं क्षालन करू शकते, हेच या कथेचं सार आहे.
म्हणजे भक्ती ही सामाजिक नियमांच्या पलीकडची शक्ती आहे. आता आपण शेवटच्या अध्यायाकडे म्हणजे अध्याय चौतीसकडे वळूया. ही कथा पुन्हा एकदा नियती आणि श्रद्धा यांच्यातील संघर्षाची आहे.
हो, ही कथा आहे एका राजाची, ज्याला पराशर ऋषी त्याच्या मुलाच्या भविष्याबद्दल सांगतात आणि ते भविष्य अत्यंत धक्कादायक आहे.
पराशर ऋषी, जे ज्योतिषशास्त्रात मोठे तज्ज्ञ मानले जातात, ते सांगतात की राजकुमाराच्या नशिबात फक्त दोन वर्षांचंच आयुष्य आहे.
त्याचा मृत्यू निश्चित आहे.
हे ऐकून राजा हताश होतो.
साहजिकच आहे. पण ऋषी केवळ समस्याच सांगत नाहीत, तर त्यावर उपायही सांगतात. ते म्हणतात, मृत्यू टाळायचा असेल तर रुद्राभिषेक आणि रुद्राक्ष धारण करणं हाच एकमेव मार्ग आहे.
इथे कर्म आणि कृपा यातील संघर्ष दिसतोय. म्हणजे हिंदू तत्वज्ञानात प्रारब्ध म्हणजे मागच्या जन्मातील कर्मांचं फळ जे भोगल्याशिवाय संपत नाही असं मानतात.
बरोबर.
मग इथे रुद्राभिषेकासारखं एक कर्म प्रारब्धाला कसं बदलू शकतं?
अगदी.
ही कथा नेमका हाच विचार मांडते. ती सांगते की तीव्र भक्ती आणि उपासना हे क्रियमाण कर्म म्हणजे आपलं सध्याचं कर्म इतकं शक्तिशाली असू शकतं की ते प्रारब्धाच्या परिणामांनाही रोखू शकतं.
किंवा बदलू शकतं.
हो, किंवा बदलू शकतं. हा कर्म आणि कृपा यांच्यातील एक विलक्षण संघर्ष आहे. राजाने शंभर ब्राह्मणांकडून रुद्राभिषेक सुरू केला.
आणि जेव्हा राजकुमाराच्या मृत्यूचा दिवस येतो, तेव्हा यमदूत त्याचे प्राण घ्यायला येतात. पण राजवाड्यात रुद्राभिषेकाचं सामर्थ्य इतकं प्रचंड असतं की शिवगण त्यांना अडवतात.
आणि परत पाठवून देतात.
हम्म.
हे केवळ एका विधीचं वर्णन नाही. बघा, यमदूतांचं परत जाणं हे सूचित करतं की दैवी शक्ती मानवी नशिबाच्या नियमांपेक्षा श्रेष्ठ आहे, पण ती शक्ती जागृत करण्यासाठी निस्सीम भक्ती आणि योग्य साधना आवश्यक आहे.
म्हणजे केवळ कर्मकांड नाही, तर त्यामागील श्रद्धा महत्वाची आहे.
अगदी. म्हणजे थोडक्यात नशिबाच्या गाडीला भक्तीचं एक शक्तिशाली इंजिन लावल्यासारखं आहे.
तर मग या सगळ्याचा अर्थ काय? आजच्या या विवेचनात आपण अध्याय तीस ते चौतीस मधील कथा पाहिल्या. या सर्व कथा अ, एकाच धाग्याने जोडलेल्या आहेत, श्रद्धा विरुद्ध नियती.
हो.
मग ती पतीच्या मृत्यूची नियती असो, गणिका म्हणून जगण्याची सामाजिक नियती असो किंवा राजकुमाराच्या अकाली मृत्यूची प्रारब्ध नियती असो.
आणि प्रत्येक कथेत श्रद्धा जिंकते, पण ही श्रद्धा आंधळी नाहीये, ती समर्पण आणि धर्माचरणावर आधारलेली आहे.
हम्म, हे महत्वाचं आहे.
पहिल्या कथेत जेव्हा ती स्त्री श्रीगुरूंचा उपदेश स्वीकारते तेव्हा चमत्कार घडतो. दुसऱ्या कथेत गणिका तिच्या भक्तीच्या नियमाशी ठाम राहते आणि तिसऱ्या कथेत राजा पूर्ण श्रद्धेने ऋषींनी सांगितलेला उपाय करतो.
म्हणजे या कथांमधनं असं दिसतं की दैवी कृपा मानवी जीवनात हस्तक्षेप करते, पण तो हस्तक्षेप नेहमीच आपल्या प्रयत्नांना, आपल्या श्रद्धेला प्रतिसाद म्हणूनच असतो.
करते. अगदी. आणि हे सर्व विवेचन ऐकल्यावर एक अंतिम विचार मनात येतो. या कथांमध्ये व्यक्तीचं स्वातंत्र्य, तिचं नशीब आणि या दोन्हींच्या प्रवासात एका आध्यात्मिक मार्गदर्शकाची, हो, गुरुची भूमिका यांच्यातील एक गुंतागुंतीचं संतुलन दिसतं.
गुरुची भूमिका.
गुरु केवळ मार्गच दाखवत नाहीत, तर भक्ताच्या श्रद्धेला फळ देण्यासाठी प्रसंगी नियतीमध्येही बदल घडवून आणतात.
हम्म.
यातून एक प्रश्न निर्माण होतो की आपलं नशीब ही एक न बदलणारी सरळ रेषा आहे की ते एक असं क्षेत्र आहे जिथे गुरु आपल्याला एक वेगळा, अधिक चांगला मार्ग शोधायला मदत करू शकतात. हाच गुरुतत्वाचा खरा महिमा असावा.